अक्षदा, काय झालं आपल्याला ना लय जणांचे मेसेज येतात, तुमचं गाव कसं आहे, तुम्ही कुठं राहता, काय करता.
हम्म. हा,
तर माझं म्हणणं आहे की आज आपण एक ब्लॉग काढू आणि त्यांना आपलं गाव दाखवू आपण.
चला मग, चला लगेच लगेच काढू, चला.
तुला काय वाटतंय? हा, म्हणजे आपल्या गावात काय आहे काय नाही हे त्यांना पण समजेल, आपलं गाव कोणतं आहे कुठं आहे, ह्या गोष्टी तुम्हाला मी सांगतो नक्की. चल चला आता जाऊ, सुरुवात आपली मंदिरापासून करू.
चल.
चला, आपल्या घराच्या थोड्याच अंतरावर खंबेश्वर मंदिर आहे. आता तर मंदिरापासून सुरुवात करू. तर अक्षदाला म्हटलं आता तू दर्शन घे, मी व्हिडिओ काढतो. अक्षदा चालले, तेवढ्यात आमचे मित्र भेटले संतोष नागवळे सर, त्यांच्या हातात हात दिला आणि मग पुढं चाललो. पुढं चालल्याच्या नंतर मग हे भरपूर गर्दी होती मंदिरात. तेवढ्यात एक जण आले आणि ते म्हटले लग्नाला या. त्यांना म्हणलं येतो आम्ही लग्नाला. आणि तिथून मग परत त्यांनी हातात हात दिला, पुढं निघालो आम्ही. मग मंदिराच्या आतमध्ये प्रवेश केला. एकदम प्रसन्न वातावरण आहे आपल्या मंदिराचं, एकदम एकदम म्हणजे छान मंदिर आहे एकदम. तुम्ही एकदा येऊनच जा या मंदिरात. तर आता नंदी महाराजाचं दर्शन घेतलं अक्षदाने. तिला म्हटलं आता इथून दर्शन घेतलं त्याच्यानंतर आतमध्ये चला. आतमध्ये आलो, एवढं प्रसन्न वाटतंय, एवढं प्रसन्न वाटतंय की लय. तर सगळ्यात आधी गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. गणपती बाप्पाचं दर्शन घेतल्याच्या नंतर आता म्हटलं इकडं आतमध्ये जायचं, तर आतमध्ये प्रवेश नव्हता. तेवढं ते आता ते गुरु तर आपले मित्रच आहेत. मग ते म्हटले चला ना आतमध्ये या ना, आतमध्ये दर्शन घ्या. मग त्यांच्या हातात हात दिला, त्यांच्या दर त्यांचं दर्शन घेतलं आणि आतमध्ये चाललो. पिंडीवरती डोकं ठेवून दर्शन घेतलं. एवढं मन प्रसन्न झालं, खरंच मन हलकं झालं माझं, एकदम प्रसन्न वाटलं मला. मग त्याच्यानंतर बाहेर आलो. बाहेर आल्याच्या नंतर मग आता हा मंदिराला वेढा घालायचा असतो. मग त्या मंदिराला वेढा घातला आणि हा एक बुरुंज आहे इथं बघा, हा हे मंदिराच्या चारी बाजूने असे बुरुंज आहेत. ते झालं आणि त्याच्यानंतर आलो बाहेर. बाहेर आलो हे दीपमाळ आहे, दीपमाळ मोठी, काही मोठा सण असेल ना त्या दिवशी तिथे दीपमाळ पेटवतात. दोन्ही बाजूला दोन दीपमाळी आहेत. त्याच्यानंतर आता आता दत्त महाराजांचं दर्शन घ्यायचं. दत्त महाराजांचे दर्शन घेण्यासाठी अक्षदा गेली छोट्या त्या मंदिरात. एवढं भारी मंदिर आहे, एवढं दत्त महाराजांची मूर्ती भारी आहे. दत्त महाराजांचे तिने दर्शन घेतलं. आता तिला सरक म्हटलं माझं मला पण दर्शन घेऊन दे. मी पण दर्शन घेतलं आणि बाहेर निघालो. बाहेर निघून आलो खाली मंदिरापासून. आता बाहेर आलो, गावात चाललोय. गावातला हा रस्ता, गावातून थोडंसं पुढं आलो की इथं विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे. तर मग म्हटलं आता इथं पण थोडंसं दर्शन घ्यावं, मंदिरात जायचं आहे आत्ता. मग अक्षदाला म्हटलं तू चल पुढं, मी येतो मागं. मंदिर बघा तुम्ही, एकदम मस्त मंदिर आहे, खूप मोठं मंदिर आहे. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती पण छान आहे, एकदम छान. अक्षदाने दर्शन घेतलं तिथं. त्याच्यानंतर आता मग म्हटलं मी पण दर्शन घेतो. मग मी पण थोडंसं दर्शन घेतलं आणि आता तिथून यायचं बाहेर. तिला म्हटलं चल आता इथून हे सगळं झालं आपलं. मग बाहेर आलो ना, अक्षदाला म्हणलं तुझा घरी आता. हे आपल्या गावची ग्रामपंचायत, ग्रामपंचायत व्यवस्थित एकदम मस्त बांधलेली ग्रामपंचायत आहे. त्याच्यानंतर ग्रामपंचायतच्याच बाजूला गणपतीचं मंदिर आहे. गणपतीचं मंदिर आहे, छोटंसंच मंदिर आहे पण एकदम मस्त मंदिर आहे. गणपती बाप्पा म्हणलं तर दर्शन घ्यावंच लागणार. मग म्हटलं आता काहीतरी डोकं चालवलं पाहिजे, अक्षदा तर नाही आहे सोबत. पण मग काय केलं, मोबाईल लावला स्टँडवरती, मोबाईल स्टँडला लावला आणि मग म्हटलं चला आता दर्शन घेऊ. मग गणपतीच्या मूर्तीचं दर्शन घेतलं.
एवढी छान मूर्ती आहे. साई शेजारीच राम लक्ष्मण सीता यांचं दर्शन घेतलं, राधाकृष्ण आहेत, राधाकृष्णांचं दर्शन घेतलं. आणि मग त्याच्यानंतर आलो बाहेर. बाहेर आलो तर समोरच दिसली आपल्याला मस्जिद, आमच्या गावची मस्जिद आहे काय, आणि हे गावचं मोठं पटांगण. तिथून आता म्हणलं जावं दुसरीकडे जावं गावात. तेवढ्यात आमचे मित्र भेटले प्रसाद गोळे, त्यांच्या हातात हात दिला, ते म्हणले एकदम मस्त चालले. थोडं पुढं गेलो, थोडं पुढं गेल्याच्या नंतर ही तर आमची बारा बोलतेदार मित्रमंडळाची सोंगाची खोली, म्हणजे दरवर्षी यात्रेच्या दिवशी सोंगा असतात, त्या सोंगाची हे खोली तयार केली म्हणजे साहित्य ठेवण्यासाठी. सोंग म्हणजे काय तुम्हाला माहिती नसेल तर आमच्या पेजला जाऊन एकदा बघा. तिथून आता थोडंसं पुढं आलो, पुढं आल्याच्या नंतर खूप गर्दी होती गावात. गावात गर्दी काय काय आहे गर्दी नेमकं, तर इथं आहे रेशनिंगचं दुकान. इथं रेशनिंग रेशन मिळतं, म्हणजे गहू तांदूळ बऱ्याच काही गोष्टी मिळतात. त्याच्यानंतर आमचे मित्र भेटले सोमनाथ शेळके, नंदू शेळके, प्रकाश आबा शेळके, त्याच्यानंतर काळूतात्या नागवडे, हे सगळे भेटले. यांच्या हातात हात दिला, ते म्हणले एकदम मस्त चाललंय तुझं, एकदम व्हिडिओ छान असतात, सगळं भरपूर काय त्यांनी बोलले माझ्यासोबत. मग तिथून आलो थोडंसं पुढं, हे गावातला मोठा परिसर आहे, गावातले लोक देवदर्शनासाठी आले होते. ह्यांचं चाललं होतं दंडवट, लग्नाच्या आधी दंडवट असतं, ते दंडवट हे लोक घेत होते. मग इथं मग आपलं मारुतीचं मंदिर आहे, मारुती मंदिरामध्ये लोक बसलेत. मी तर विचार केला नेमकं काय झाले, मग विचार केला काय झालं, सगळे लोक माझ्याकडे बघायला लागले नेमकं हा आलाय कशासाठी. मग सरकले ना सगळे मागं, मी दिसल्याच्या नंतर सगळे माझ्याकडे बघायला लागले. आणि त्यात आमचे मित्र बसले होते खताळ पाटील, हितेंद्र खताळ पाटील, त्यांना विचारलं नेमकं काय चाललंय, तर ते म्हटले काहीतरी ट्रॅक्टरची माहिती देण्यासाठी लोक आल्यात. मग मग म्हणलं आता आपण पण इथं दर्शन घ्यावं मारुती रायाचं. स्टँड लावलं आणि गेलो आतमध्ये मंदिरात. मंदिरात दर्शन घेतलं, दर्शन घेऊन एकदम प्रसन्न वाटलं, प्रसन्न वाटलं. मग त्याच्यानंतर बाहेर आलो, बाहेर आलो तर ही आमच्या गावची सोसायटी, खामगावची सोसायटी. सोसायटीच्या शेजारीच मेडिकल आहे, मेडिकल शेजारी भैरवनाथांचं मंदिर आहे. पाय पाय फिरून आता पाय दुखले, त्याच्यामुळे घरी आलो. गाडी घेऊन म्हणलं आता गाडी घेऊन जावं, गाडीवरून सगळं तुम्हाला दाखवावं. गाडीला लावलं तो कुलूप, कारण लय चोरट्यांची भीती हो आमच्याकडे. गाडीवर बसलो बसलो तर स्टार्टर मारतोय, तर गाडीचं स्टार्टरच बसाना, तर मग ते स्टार्टरचं बटन खराब झाले. मग म्हटलं आता काहीतरी नवीन जुगाड, नवीन जुगाड केलं होतं बघा तुम्ही, ते आपलं घरातलं साधं बटन असतं ना, ते बटन टाकलंय साईडला, झाली ना लगेच गाडी स्टार्ट. हा चला आता मग गाडी वळवतो आणि पुढचा प्रोग्राम तुम्हाला दाखवतो. पुढचा प्रोग्राम असा आहे की आता गावाच्या दुसऱ्या बाजूने जायचं, दुसऱ्या रस्त्याने. चला तर आता दुसऱ्या रस्त्याने आपण जाऊ, म्हणजे गावाच्या बाजूच्या रस्त्याने जाऊ. त्या रस्त्याने निघालो, ते मंदिराच्या डाव्या बाजूने रस्ता आहे, ह्या बाजूने जायचं, सरळ जायचं. एकदम एकदम भारी वाटतं आमच्या गावात असलं की, एकदम मन प्रसन्न. पडून तर पाय पाय लोक जाताना दिसले, म्हणलं नेमकं नियोजन काय, एवढे लोक पाय पाय जातात ते काय. तर आमच्या गावात भानोबा येणार होता, भानोबाचे हे लोक पाय पाय जातात.
तर सगळं बकासूर, अय एवढा डेंजर बकासूर, कसलं नाव आहे बकासूर. आणि हा माणूस मला ओळखत नाही तरी मला चला म्हणला. दुसरी माणसं ह्यांनी बी हात केला मला. बघा लय भारी माणसं येते एकदम. बघा ही चार पोरं, चारही पोरांनी हात केला. मोबाईल दिसला की काय कोणी बी ओळख देणार आहे तुम्हाला. आणि थोडं पुढं गेल्याच्या नंतर मग बघा एकदम रस्ता एकदम भारी आहे आमच्या गावातला एकदम. आणि त्याच्यानंतर आता इथं टर्न आलाय. टर्नच्या नंतर इकडं उजव्या साईडला आमची गावची मराठी शाळा आहे. मराठी शाळेत आता म्हटलं थोडंसं गाडी लावं स्टँडवर आणि तुम्हाला मराठी शाळा पण दाखवतो कशी. हे गेट आहे, अर्धच उघडलं आहे, अजून चाललंय काम चालू आहे शाळेत. ही बघा एवढी मोठी शाळा आहे आमची, एवढं मोठं ग्राउंड आहे शाळेला, इतक्या खोल्या आहेत, एकदम भारी शाळा आहे आमच्या गावची, एकदम मस्त आहे. ग्राउंड तर खूप मोठं आहे. चला आता इथलं झालं, आता निघालो थोडंसं पुढं जाऊ आपण. पुढं जाऊ, पुढं आल्यानंतर एक चौक लागतो. चौकात हे ऊसाचे टिलर वगैरे लागलेले असतात, कारखान्याला जातो ऊस हा. त्याच्यानंतर हे आपल्या डाव्या बाजूला गावची कमान म्हणजे मेन प्रवेशद्वार इथून आहे आपलं काय. आणि इथं राईट साईडला आपलं शॉप आहे, खंबेश्वर वेल्डिंग वर्क्स, आपलं स्वतःचं वैयक्तिक शॉप आहे. कारण शॉपवर काय आपलं काम नसतं, बाहेर साईडवर कामं चाललेली असतात आपली. तिथून पुढं आलो आपण गाडामोडीच्या रस्त्याला. रस्त्याने जाता जाता इथं पण एक गणपती बाप्पांचं मंदिर आहे, छान मंदिर आहे काय. इथं काय दर्शन घ्यायला थांबत नाही आता मी, कारण ऑलरेडी आता गणपती बाप्पाचं दर्शन झालं आहे माझं. तिथून पुढं आलो, पुढं जातोय तर पुढं आल्याच्या नंतर इथं गाडामोडी लागते आपल्याला. गाडामोडीच्या इथं आलोय, गाडामोडीथं आल्याच्या नंतर इथं हायस्कूल आहे, भरपूर मुलं असतात शाळेमध्ये. काय आता आतमध्ये इथं काय प्रवेश नाही आपल्याला, गाडी लावली साईडला आणि फक्त गेटपर्यंत जातो. गेट गेटपासून तुम्हाला दाखवतो शाळा कशी आहे, कारण आत गेलो तर सर लोक बोलून घेणार आणि विचारणार नेमकं का तू आमची शूटिंग काढली. पण बघा एकदम प्रसन्न शाळा आहे, एकदम न्यू इंग्लिश स्कूल खामगाव असे हे एकदम मस्त पटांगण वगैरे एकदम मस्त. तिथून आलो बाहेर, बाहेर आल्याच्या नंतर चाललो आता गाडामोडी चौकात. चौकातलं काय तुम्हाला आता सांगत नाही, कारण इथे एवढे दुकान आहेत की कोणाबद्दल सांगायचं आणि कोणाबद्दल नाही सांगायचं हेच समजणार नाही. तरी पण थोडंफार सांगतो आता. इथं इथं एक दवाखाना आहे, छोटा आहे पण चांगला आहे, मस्त. इथं नागवडे पाटलांचं इथं हार्डवेअर आहे. त्यांना म्हणलं चला पाटील, तर ते म्हणले चला चला चला. मग पुढं आलो आता ह्या इथं पी डी सी बँक आहे, बँक आहे. तर मग असं एकदम म्हणजे भरपूर दुकानं आहे तिथं. आता पुढं चला तुम्हाला सगळं दाखवतो. ह्या रस्ता थोडा इथं खराब झाला आहे, थोडंसं पाणी इथं काम बांधकाम चालू आहे, त्यामुळे पाणी सांडले रस्त्यावरती, काय अडचण नाही. तरी पण आपलं जाऊया पुढं. इथं हे गाडामोडी गावची कमान आहे, खूप मोठा चौक आहे हा. सगळी लोक अख्ख्या वाड्या वस्तीवरची लोक सगळे हे गाडामोडी चौकामध्ये येतात असतात रोज. हे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, चांगली सुविधा आहे इथं. मग मग आता ह्या चौकातून थोडंसं पुढं चाललो आपण. हे मारुतीरायांचं मंदिर आहे. हा तांबेवाडीला जातो रस्ता, तांबेवाडीला रस्ता जातो तो, आणि हा खामगाव फाट्यावरती रस्ता जातो, म्हणजे सोलापूर हायवेला मिळतो काय. आणि जर काय ह्या ब्लॉगमध्ये काय चुकलं असेल तर मला माफ करा, कारण पहिल्यांदाच ब्लॉग काढतोय, व्हॉइस ओव्हर पहिल्यांदाच देतोय. काय चुकलं असेल तर तुम्ही मला माफ करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.
चौकामध्ये भरपूर काही दुकानं आहेत, म्हणजे काही नाही असं नाही आहे, सगळं आहे या चौकामध्ये. हे बालाजी कॉम्प्लेक्स खूप मोठं कॉम्प्लेक्स आहे, म्हणजे गाळे भाड्याने मिळतील, रूम भाड्याने मिळतील. आणि तिथून थोडंसं पुढं आल्याच्या नंतर आहे ना एक गाडी लागलेली. ही गाडी कशाची आहे हे तुम्हाला काय आता सांगायची गरज नाही काय. ही गाडी आमच्या श्री खंबेश्वर सेवा मित्र मंडळाची गाडी आहे. आणि तिथून थोडंसं पुढं आलं की पुढं आल्याच्या नंतर आपल्याला लागती कंपनी. ही कंपनी म्हणजे छोटी मोठी कंपनी नाही, खूप मोठी कंपनी आहे. माऊली ग्रुप ऑफ इंडस्ट्रीज म्हणजे ऑक्सिग्रँड पाण्याच्या बॉटलची कंपनी, खूप मोठी कंपनी आहे. त्या कंपनीमध्ये माझं छोटंसं काम चाललेलं असतं, वेल्डिंगचं काम चाललेलं असतं. थोडंसं पुढं आल्याच्या नंतर इथं जिजाई पेट्रोल पंप आहे. तसं दोन पंप आहेत आपल्याकडे. जिजाई पेट्रोल पंप आहे. थोडंसं पुढं आल्याच्या नंतर त्या माऊली ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजची त्याच मालकांची दुसरी कंपनी इकडे फ्री फ्रॉमची माऊली पॉलिमर्स म्हणून कंपनी आहे. इथे फ्री फ्रॉम तयार होते. बॉटलचा पहिला जे पार्ट असतो तो इथं तयार होतो या कंपनीमध्ये. शेजारीत निसर्ग कॅन्टीन.